आज उपोषणाचा चौथा दिवस या ठिकाणी सुरू आहे. ज्या पद्धतीने ज्या मागण्यासाठी या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय, उपोषण करतोय, जे उपोषण आमरण उपोषणला आज चौथा दिवस सुरू आहे. दोन पदाधिकारी या ठिकाणी दोन पदाधिकाऱ्याला सिव्हिल छत्रपती शिवाजी महाराज स्वोपचार रुग्णालय या ठिकाणी पोलीस येऊन व डॉक्टरने येऊन त्यांना सांगितलं की त्याचं शुगर पूर्ण कमी झालेलं आहे आणि त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता, चक्कर येत होती व पोटात या ठिकाणी त्याला असं दुखत होतं, म्हणून त्याची प्रकृती गंभीर असल्यामुळे आज या ठिकाणी त्याला एकाला ॲडमिट केलं आहे. परंतु या आंदोलन संपलं नाही, हे उपोषण संपलं नाही, उपोषण मात्र सुरूच आहे. विकास गायकवाड यांची सुद्धा प्रकृती बिकट झालेली आहे, परंतु या ठिकाणी त्यांनी उपचार घेण्यास घेतला नाही. ते त्यांचं असं म्हणणं आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही, जोपर्यंत आम्ही जे निर्णय केले, ज्या मागण्यासाठी आम्ही बसलोय, सर्व सोलापूरकरांच्या हिताच्या मागणीसाठी बसलोय, जे होणारे लूटमार कुंभारी टोल नाका, देगाव टोल नाका, होटगी रोड टोल नाका व बार्शी रोड टोल नाका या टोल नाकाकडून ज्या बेकायदेशीरपणे पैशाची वसुली केली जाते, शेतकऱ्याला त्रास दिला जातो आणि यांच्या टोलचा झोल जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ते उठणार नाहीत. मग यांच्या त्या ठिकाणी काही कुठल्याही परिस्थितीत होऊ दे, या ठिकाणी ते त्यांच्या मागणीवर, त्यांच्या निर्णयावर या ठिकाणी ठाम आहेत. त्यांना डॉक्टर एवढे येणवत होते की पोलीस प्रशासन व डॉक्टर की तुम्ही घ्या, उपचार घ्या, तुमची तब्येत बरी नाही, तुम्हाला ॲडमिट करावं लागेल. परंतु या ठिकाणी विकास गायकवाड हे Yuva Bhim Sena सामाजिक संघटनेचे सोलापूर शहर उपाध्यक्ष आहेत, परंतु त्यांची असे त्यांचं म्हणणं आहे, जोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी इथनं उठणार नाही. 26 जानेवारी 25 जानेवारीपर्यंत आपण बघू, 26 जानेवारीला होत आपल्या मागण्या मान्य होत नसेल तर आपण या ठिकाणी आत्मदहन करू. परंतु या माध्यमातून मला एवढं सर्व काही चालत असताना या ठिकाणी माननीय सोलापूरचे कलेक्टर जे त्यांच्या या ठिकाणी त्यांच्या निगराणीमध्ये सर्व काय शासकीय निमशासकीय जे काय कार्यालय असतील ते कार्यालय सर्व या माननीय सोलापूर कलेक्टर साहेबाच्या अंतर्गत येतात. आणि हे पूर्ण प्रस्ताव आम्ही या ठिकाणी हे पूर्ण त्यांच्या निदर्शनात आणून दिलेलं आहे की हे खरोखर टोलचा झोल खरोखर बेकायदेशीर आहे आणि ह्याला कुठलीही म्हणजे भारतीय राज्य महामार्ग प्राधिकरण यांचा वारंवार या ठिकाणी त्यांना पत्र असताना, या ठिकाणी त्यांचं सांगणं असताना हा प्रकल्प आमचा जेव्हापासून चालू झाला तेव्हा हे बंद करा म्हणून त्यांचा वारंवार त्यांचे पत्र असताना माननीय सोलापूर जिल्हाधिकारी साहेब हे काय कारवाई करताना दिसत नाहीत. आणि विशेष करून जे MSRDCचे टोल नाके आहेत ते टोल नाके पैसे हे महानगरपालिकेअंतर्गत जे येणारे रस्ते आहेत त्या रस्त्याचे हे कर वसुली करतात म्हणून यांचं असं म्हणणं आहे. आणि पूर्णही आम्ही या ठिकाणी सर्व बाब्या आम्ही ज्या ज्या पद्धतीने याचा पाठपुरावा केला आहे, पाक मंत्रालयापर्यंत केलेला आहे, याचा पाठपुरावा पूर्ण सर्व काही बाब आम्ही माननीय सोलापूर जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनात या ठिकाणी आणून दिलेले असताना देखील मात्र कारवाई करायला तयार नाही. सोलापूर शहरातील जे काही कामं असतील ते कामं दाखवून या ठिकाणी हे आमचं पत्र नाही, महाराष्ट्र शासनाचं पत्र आहे. त्यांनी ज्या ज्या पद्धतीने हे पत्र आहे अनुसूची म्हणजे हे बघा, अनुसूची म्हणजे जी काय आहे महापालिका क्षेत्रातील कामे, रेल्वे उड्डाणपूल व भुयारी मार्ग या ठिकाणी गट क्रमांक 55 रेल्वे उड्डाणपूल 20 फूट रुंदी DP रस्ता भैया चौक अर्थात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते कोहिनूर नगर रस्ता रेल्वे पुलाच्या या ठिकाणी नवेस रस्ता, जुना एम्प्लॉयमेंट चौक, शासकीय विश्रामगृह, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सम्राट चौक, दयानंद कॉलेज, बोरामणी नाका, अशोक चौक, गुरुनानक चौक ते राज्य महामार्ग जुने पुणे नाका या ठिकाणी होटगी रस्ता, भारतीय विद्यापीठ रस्ता, सोसायटी चैतन्य शॉपिंग सेंटर, म्हणजे हे पूर्ण सर्व महानगरपालिकेचे कामं दाखवून सर्व या ठिकाणी भ्रष्टाचार सुरू आहे आणि महानगरपालिकेचे कामं दाखवून ह्यांनी जर कामं करत असतील तर महानगरपालिकाला या ठिकाणी आयुक्ताला माझा प्रश्न आहे, आमचा प्रश्न आहे की ह्यांनी नेमकं महापालिकाच्या अंतर्गत ह्याने जर कामं करत असेल तर महापालिका कशासाठी आहे? महापालिका कशाची कामं करतात? तर या ठिकाणी आम्हाला असं म्हणायचं आहे, 25 तारखेपर्यंत जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, हे टोल बंद नाही झालं तर Yuva Bhim Sena सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय सोलापूरचे पालकमंत्री यांचा 26 तारखेला झेंडावंदन कार्यक्रमाला या ठिकाणी येणार आहेत. त्यांचा या ठिकाणी आम्ही जाहीर महिला आघाडीच्या वतीनं व आमच्या संघटनेच्या वतीनं, तूर्तपंथीय विभागाच्या वतीनं या ठिकाणी मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्याला या ठिकाणी आवाहन केलेलं आहे. आपण 26 जानेवारी दिवशी एक मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊन या प्रशासनाला जोपर्यंत आपण दाखवत नाही, जोपर्यंत आपण पालकमंत्र्याचा, कलेक्टरचा निषेध नाही, तोपर्यंत आपली काय मागणी मान्य होणार नाही. आणि 26 तारखेला आम्ही संपूर्ण आमचे युवा भीमसेनेचे परिवार, सर्व संघटनेतील पदाधिकारी हे आत्मदहन करणार आहे आणि याचे जबाबदार सोलापूरचे कलेक्टर असतील.